महाराष्ट्र शासनाच्या शासनमान्य ग्रंथ यादीत उज्वलकुमार माने लिखित अखंड होळकरशाही या ग्रंथाचा समावेश करण्यात आला आहे.
महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या ग्रंथालय संचालनालयामार्फत सन दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये प्रकाशित तसंच संचालनालयास प्राप्त झालेल्या ग्रंथांमधून ग्रंथ निवड समितीनं शिफारस केलेल्या मराठी ग्रंथांची यादी प्रसिद्ध करण्यात आली असून या शासनमान्य ग्रंथ यादीत उज्वलकुमार माने लिखित अखंड होळकरशाही या ग्रंथाचा समावेश करण्यात आला आहे. ग्रंथ निवड समितीनं शिफारस केलेल्या सन दोन हजार एकवीसमध्ये प्रकाशित ग्रंथ यादीमध्ये यादी क्रमांक एकोणीसशे पन्नासवर पुणे येथील यशोदीप पब्लिकेशनच्या अखंड होळकरशाही या ग्रंथाचा समावेश आहे. मराठा साम्राज्य, अखंड होळकरशाही, पेशवाई, शिंदे, भोसले इत्यादी घराण्यांचा इतिहास संशोधनात्मक या ग्रंथातून मांडण्यात आला आहे. ग्रंथालय संचालक तथा ग्रंथ निवड समितीचे सदस्य सचिव अशोक गाडेकर यांनी यादीचा प्रस्ताव प्रसिद्ध केला असून त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील सर्व नोंदणीकृत सार्वजनिक ग्रंथालयांनी महाराष्ट्रातील सर्व नोंदणीकृत सार्वजनिक ग्रंथालयांनी ग्रंथालयांना मिळणाऱ्या अनुदानाच्या पंचवीस टक्के रक्कम ग्रंथालय संचालनालयानं प्रकाशित केलेल्या ग्रंथ निवड यादीतील ग्रंथ खरेदी करणं आवश्यक आहे. त्यानुसार शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांनी नियमानुसार खरेदी करावी असे आदेशही या प्रस्तावाद्वारे देण्यात आले आहेत.